राज्य उत्पादन शुल्कची धडक कारवाई, 19,37,000चा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागानं सोलापूर जिल्ह्यात अवैध हातभट्टी दारू विरोधात मोठी धडक कारवाई करत 19,37,430 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पुणे विभागाचे विभागीय उपायुक्त सागर धोमकर, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर भाग्यश्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रभारी उप अधीक्षक जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. खात्रीलायक गुप्त माहितीच्या आधारे दहिटणी बक्षी हिप्परगा रोडवर सापळा रचून अवैध मळी वाहतूक करणारे बोलेरो पिकअप MH 13 DQ 6910 जप्त करण्यात आले. या कारवाईत 4.480 मेट्रिक टन मळी व चार चाकी वाहन असा एकूण 8,39,000चा मुद्देमाल हस्तगत झाला. वाहन चालक अंधाराचा फायदा घेऊन फरार झाला असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच गुळवंची व शिवाजीनगर परिसरात विभागीय भरारी पथकाच्या संयुक्त मोहिमेत 11 गुन्हे दाखल करत 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत निरीक्षक जयंत पाटील, अ. व्ही. घाटगे, RM Chaure, दुय्यम निरीक्षक समाधान शेळके, सुखदेव शीत, शिवकुमार कांबळे, धनाजी पवार, सचिन शिंदे, राम निंबाळकर, सहाय्यक दुय्यम निरीक्षक संजय चव्हाण यांनी सहभाग घेतला.